नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या आधीच्या आपण काही पिरियड्समध्ये कम्प्युटरची बेसिक माहिती पाहिली, वर्डबद्दल माहिती पाहिली, एक्सेलबद्दल माहिती पाहिली आणि माझ्या ग्रुपच्या बऱ्याच मेंबर्सनी मला व्हिडिओ एडिटिंगबद्दल माहिती द्यावी असं विचारणा केली होती. मी नेमका व्हिडिओ कशात बनवतो, कशामध्ये एडिट करतो आणि कसा एडिट करतो, हे व्हिडिओ एडिटिंगबद्दल माहिती त्यांना हवी होती. तुम्हालाही अर्थात ही व्हिडिओची माहिती हवी असेल, त्यासाठीच तुम्ही या व्हिडिओला ओपन करून पाहत असणार. अगदी बरोबर. मित्रांनो, मी वापरतो फिल्मोरा 13, सध्याचं लेटेस्ट व्हर्जन. हे डाउनलोड करून आपल्याला आधी इन्स्टॉल करावं लागेल आणि त्यानंतर आपण फिल्मोराबद्दल डीपली माहिती पाहणार आहोत या पुढच्या व्हिडिओजमध्ये. सर्वप्रथम हे डाउनलोड कसं करायचं, तर आपला ब्राउझर ओपन करूयात. ब्राउझरमध्ये वरती ॲड्रेस बारवर फिल्मोरा 13 असं सर्च करा. आपण फिल्मोराच्या ऑफिशियल वेबसाईटवर येत आहोत. इथे फ्री डाउनलोड आणि समोर विंडोजचं चिन्ह दिसत आहे. सध्या मी विंडोजचा कम्प्युटर वापरत असल्यामुळे इथे विंडोजचं दिसत आहे. जर मी ॲपलवर असतो तर इथं मॅकबद्दलचं डाउनलोडर भेटलं असतं. या फ्री डाउनलोडवर एक क्लिक करायची आहे फक्त आणि आपलं डाउनलोडिंग इथे सुरू होईल. अशा पद्धतीने आपण हा सेटअप डाउनलोड करायचा आहे आणि त्याला इन्स्टॉल करायचा आहे. सेटअप इन्स्टॉल झाल्यानंतर आपण फिल्मोरा वापरण्यास सुरुवात करू शकता. ह्या फिल्मोरा सॉफ्टवेअर जे आहे हे पेड व्हर्जन आहे आणि त्याचे बरेच वेगवेगळे प्राइझिंग आहेत, आपण इथं चेक करू शकता. काही मंथली प्लॅन आहे, ॲन्युअल प्लॅन आहे आणि वन टाईम परचेसचासुद्धा आपण इथून आपल्याला ऑप्शन मिळत आहे. मंथली प्लॅन 800, जवळपास 840 रुपये पर मंथ आपल्याला मिळेल. ॲन्युअल प्लॅन आपल्याला 2500च्या जवळपास वार्षिक आहे. तर एकदाच वन टाईम पेमेंट करून आपण 4180 अर्थात 4200 रुपयामध्ये हे फिल्मोरा वापरू शकता. आणि त्यांनी खाली 7 डेजचा ट्रायल पिरियडसुद्धा आपल्याला दिलेला आहे. 7 डेज ट्रायल पिरियड झाल्यानंतर ते ॲटो रिन्यू होतं पर मंथच्या हिशोबाने. त्यासाठी तुमचं क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डची माहिती ती हे आधीच घेत असतात आपल्याकडून. आणखी पण काही प्रकारे आपण हे फिल्मोरा सॉफ्टवेअर वापरू शकता. मला मेसेज करा, आपण त्याबद्दल मेसेजवर आरामशीर बोलूयात.
चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. तर मी फिल्मोरा डाउनलोड केलं, इन्स्टॉल केलं आहे आणि आता आपण त्या फिल्मोराची माहिती पाहणार आहोत. Let's go. फिल्मोरा सुरू झाल्यावर आपल्याकडे अशी स्क्रीन पाहायला मिळते. यामध्ये आस्पेक्ट रेशो आपण निवडू शकता. 16:9 हा वाईड स्क्रीनसाठीचा आस्पेक्ट रेशो, फुल स्क्रीन पाहायला छान दिसेल. 1:1 इंस्टाग्रामसाठी, 9:16 यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओसाठी, असे वेगवेगळे व्हरायटीज इथं आहेत. त्यापैकी आपण वाईड स्क्रीन घेऊयात आणि न्यू प्रोजेक्टवर क्लिक करून आपण फिल्मोराच्या या इंटरफेसबद्दल माहिती पाहूयात आता. तर या स्क्रीनमध्ये सुरुवातीला वरती आहे टायटल बार आणि मेनू बार. इथे फाईल, एडिट, टूल्स, व्ह्यू आणि हेल्प हे मेनूज आहेत. कधी गरज नाही पडली मला यांची. आपल्याला मुख्य गरज पडती या भागाची. यामध्ये media, stock media, audio, titles, transitions, effects, stickers, templates हे सगळा खजिना पाहायला मिळेल. त्यानंतर आपल्याला या बाजूला इथे हा प्लेयर आहे. यामध्ये आपला व्हिडिओ आपण पाहू शकतो की नेमका तो व्हिडिओ कसा दिसेल. आणि खाली हा आहे, याला म्हणतात टाईमलाईन. यामध्ये आपण एखादा व्हिडिओ कुठे कट करायचा आहे किंवा काय काय त्याला इफेक्ट्स द्यायचे, ट्रान्झिशन्स द्यायचे, हे सगळं मुख्य काम आपल्याला या टाईमलाईनवर करायचं आहे. आपला बाय डिफॉल्ट मीडिया हे ऑप्शन इथे चालू असतं. जर स्टॉक मीडियावर आपण क्लिक केली तर स्टॉक मीडियामधले काही मीडिया आपण फिल्मोराकडून प्राप्त करू शकतो किंवा काही ऑडिओसुद्धा जर आपल्याला व्हिडिओमध्ये वापरायचे असतील फिल्मोराचे तर ती ऑडिओ लायब्ररीसुद्धा इथे पाहायला मिळेल. आपण बऱ्याच वेळा काही अक्षरं, काही शब्द टाईप करत असतो व्हिडिओमध्ये, शब्द त्यांना वेगवेगळे इफेक्ट्स, तर ते शब्द आपण या टायटल्समधून वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकतो. आणि दोन प्रसंगांना किंवा दोन व्हिडिओजला, एका व्हिडिओला जर आपण मध्ये कट करून काही ट्रान्झिशन्स इफेक्ट द्यायचे असतील तर असे ट्रान्झिशन इफेक्टसुद्धा आपण आपल्या व्हिडिओला देत असतो. हे सगळं आपल्याला या पुढच्या व्हिडिओजमध्ये बघायचं आहे, त्यामुळे माझ्या चॅनलवर नियमितपणे येत राहा. मी बऱ्याचदा पाहतो की माझे व्हिडिओज तर बरेच लोक पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे व्हिडिओज अपलोड झाल्यावर तुम्हाला ते नोटिफाय होईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताल, ग्रुपवर त्याची लिंक येण्याची वाट पाहण्यापेक्षा. तर हे असे ट्रान्झिशन्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकता. काही इफेक्ट्स जर आपल्याला द्यायचे असतील तर ते इफेक्टसुद्धा इथून आपण देऊ शकतो. एखाद्या ऑब्जेक्टला आपण एखादा शब्द असेल किंवा काही चित्र असेल त्याला याच्यातले काही इफेक्ट्स आपण देऊ शकतो. भरपूर इफेक्ट्स आहेत, हे आपण पुढे पुढे पाहणारच आहोत. आणि काही स्टिकर्ससुद्धा आहेत, जसं हे स्टिकर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी पाहत असता. काही ॲरोज आपण पाहू शकतो. असे स्टिकर्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकता. तर हे आहे फिल्मोराचं इंटरफेस. प्रत्यक्ष फिल्मोरावर वर्किंग आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात लवकरच फिल्मोराच्या दुसऱ्या पिरियडमध्ये. तोपर्यंत काय करायचं आहे? अहो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब, बरोबर ना? करताय ना? करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.